हा खाली लावा.
ठीक आहे. नाही.
मॅडम.
अशा व्हिडिओ छोटा.
मैं ये लगाऊँ आप
येस. हां हां करंट.
अच्छा ठीक है, ओके.
ग्रीन वाला.
नाही, इकडे असं पुढे.
राहील राहील.
ठीक है.
ठीक आहे.
ग्रीन वाला बटन.
और ये जो है ना,
ग्रीन वाले वरती.
जी.
ते आप ते नाही.
ओके.
नाही.
इच्छा होत्या की आपल्या इथल्या या शेतकऱ्यांना, गरजू शेतकऱ्यांना पाण्याची जी गरज होती त्याच्यातून ते पुढे भविष्यात एक चांगली वाडी, एक त्यांचं ब्राऊन म्हणजे एक कोरडं रान एक हिरवळीच्या स्वरूपात बदलेल, त्यातून त्यांना उत्पन्न मिळेल. आणि त्यासाठी त्यांनी एक तुम्हाला सगळ्यांना प्रोजेक्टच्या वतीने एक शुभेच्छा दिल्या. एक खूप चांगलं त्याच्यापासून तुम्ही पुढे वाटचाल करत राहावी. आणि हीच बायफ, फायझर आणि सत्व ह्यांच्याकडनं तुमच्या सगळ्यांसाठी एक अशा खूप साऱ्या शुभेच्छा की ज्याच्यातून तुमची प्रगती साध्य होईल.
Thank
Thank you.
Sir, गेल्या दोन तीन वर्षापासून बायफ मित्रा सातत्याने जे आपले जे शेतीच्या प्रोजेक्टवरती काम करतं, तर याच्या व्यतिरिक्त काय आपण म्हणजे शेतीसाठी काय म्हणजे आपल्या प्लॅनिंग काय आहे म्हणजे आपल्या जव्हार तालुक्यामध्ये शेतीसाठी बायफचा?
आता <clears throat> गेल्या अनेक वर्षापासून आपण काम करतोय, टप्प्याटप्प्याने याच्यामध्ये आपण लागवड शेतकऱ्यांकडे आंबा, काजू, मोगरा याची झालेली आहे. असंच काही मदतीतनं आपण अजून आपला वंचित लाभार्थी असेल त्यांच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न राहील आणि त्यासाठी आपल्याला मदत मिळते, जिथे जिथे मिळते तिथे तिथे आपण तात्काळ लगेच ती अंमलात आणतोय आणि त्याचा सगळ्या शेतकऱ्यांनी त्याच टप्प्याने त्याचा फायदा करून घ्यावा.
बऱ्याचशा शेतकरीचा अ, शेतीमधून बऱ्याचशा लो जे एन जी ओ जव्हारमध्ये कामं करतात, परंतु ब- बऱ्याचशा शेतकरी ज्या योजना राबवतात, परंतु त्या जे त्यांचं उत्पन्न होतं त्याला काही म्हणजे त्यांना म्हणजे अ, त्यांना मार्केट भेटत नाही, तर त्यासाठी आपण काही उपाययोजना केलेली आहे का?
हो, हां, आता आपण जे आंबा काजूची लागवड करतो त्याच्यासाठी आपल्या शेतकऱ्यांच्याच काही संस्था उभारल्या, ज्या काजू असेल तर काजू जमा करून त्याचं पुढे एकत्रीकरण करून मार्केटिंग करतील, त्याचं प्रोसेसिंग करतील आणि त्याचंही आपल्या संस्थेने तशी शेतकऱ्यांचीच एक कंपनी स्थापन करून त्याचं काम पुढे हाती घेतलेलंच. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे का आपला परिसरातला आंबा जो आहे त्याला लोकल फ्रेश म्हणजे ताज्या फळाला चांगली मागणी, पण त्याही पलीकडे जर समजा उद्या प्रोडक्शन जास्तच झालं तर आपण त्यावरती काही प्रोसेसिंगच्या आपल्याच परिसरातल्या काही शेतकरी गट, महिला गट यांच्यामार्फत काही उपाययोजना नक्कीच अंमलात आणू, ज्या शेतकऱ्याला दोन पैसे अधिक मिळण्यासाठी मदत करते.
पर
ठीक आहे,
परंतु जव्हार मोखाडा आणि विक्रमगड हा कुपोषणग्रस्त म्हणून याची ओळख आहे, परंतु परंतु आपल्या अ, या अ, अ, बायफच्या मित्राच्या जो आपला प्रोजेक्ट चालला आहे शेतीसाठी, परंतु याच्यासाठी म्हणजे शेतकरी आपण जर वाढवले तर निश्चितपणे याचा रोजगारास म्हणजे रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात आणि शेत शेतीमालाला भाव भेटू शकतो.
तो तो विषय राहू द्या आता असू द्या. आम्ही हा हा
म्हणजे आपल्यासाठी काय उपाययोजना आहेत का?
हा नाही, बरोबर आहे. आता आपण आतापर्यंत तोच प्रयत्न केला आहे की आपली अन्न सुरक्षा कशी वाढेल आणि बायफ त्यासाठीच वेगवेगळ्या संस्थांच्या प्रकल्प सी एस आरच्या मदतीने हे काम चालू ठेवलेलंच आहे आणि त्यात ते असंच पुढे चालू ठेवेल, जेणेकरून आपल्या परिसरामध्ये एक चांगल्या एक परिस्थिती तयार होईल की जे कुपोषणापासून वंचित राहण्यापासून म्हणजे कुपोषण कमी करण्यासाठी असा.
At Kaolale, and we've just in- inaugurated this solar installation. Um, uh, I extend my warmest wishes to the participants, and I hope that this installation actually is really fruitful for them and their families in years to come. So my, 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 my warmest wishes. Thank you.